आणि Kharghar मधल्या इज्तेमा कार्यक्रमाच्या भाषणाची चौकशी करा अशी मागणी मंत्री Nitesh Rane यांनी केली आहे मुख्यमंत्र्यांकडे. या कार्यक्रमामध्ये काही भडकाऊ भाषणं करण्यात आल्याची तक्रार राणेंची आहे. Kharghar मध्ये आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये जी भाषणं करण्यात आली त्या भाषणांची चौकशी करण्याची मागणी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे Nitesh Rane यांनी. इज्तेमा कार्यक्रम Kharghar मध्ये आयोजित करण्यात आला होता, त्यामधल्या भाषणांसंदर्भातली ही मागणी आहे. Kharghar मध्ये काल रस्त्यावर दोन वाहनं चालत असताना अचानकपणे या वाहनांमध्ये काही कारणावरून वाद झाला. वाहन चालकांमध्ये दोनही वाहन चालक रस्त्यावर उतरले. यापैकी एका वाहन चालकानं आपल्या डोक्यावरचं हेल्मेट काढलं आणि दुसऱ्या वाहन चालकाच्या डोक्यावर याच हेल्मेटनं वार केले. काही वेळानं या दुसऱ्या वाहन चालकाचा रुग्णालयामध्ये मृत्यू झाला. ज्या वाहन चालकानं हेल्मेटनं डोक्यावर वार केले तो या कार्यक्रमामध्ये सहभागी होता असं Nitesh Rane यांचं म्हणणं आहे. आणि या
उस कार्यक्रम में हमारे पास मालूमात ऐसी आई है कि वहाँ कई भड़काऊ भाषण हुई है और उसके बाद वहाँ से आने वाले जो मुस्लिम मुस्लिम युवा है, उन्होंने कुछ हिंदुओं को के ऊपर हाथ उठाया, मारा और उसके बाद एक क्या एक क्या उसके बाद डेथ हो चुकी है, ऐसी मालूमात मेरे पास आई है। उस इस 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 कार्यक्रम को नज़र रखते हुए मैंने अभी ही कुछ देर पहले राज्य के मुख्यमंत्री, हमारे गृह मंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस जी को मैंने एक पत्र लिखा है कि ये इज्तिमा जमात नाम का जो है कार्यक्रम ये होते हैं, इनको बैन कर देना चाहिए, क्योंकि इनमें भड़काऊ भाषण होते हैं जिसके माध्यम के बाद माध्यम से हिंदुओं को टारगेट हो किया जाता है, उनको मार डालने का आ, काम किया जाता है। तो ऐसे कार्यक्रम के ऊपर बंदी लाया जाए और उसके साथ ही ये जो कोई प्रोग्राम Kharghar में हुआ उसकी हाई प्रोफाइल इंक्वायरी होनी चाहिए, जिससे हमको मालूम पड़े कि उसमें आने वाले लोग कौन थे, उन्होंने क्या भाषण किया जिसके वजह से हिंदुओं को टारगेट किया गया।
सर, संजय राऊत राहुल गांधी ने कल लोकसभा चुनाव।
इसका इस बारे में सवाल हो गया. Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
इज्तेमा कार्यक्रमामध्ये जी भाषणं झाली त्याची चौकशी करा, कारण याच भाषणांमुळे या तरुणांची माथी भडकली होती आणि त्यानंतर या कार्यक्रमातून बाहेर आलेल्या तरुणानं रस्त्यावरच्या एका हिंदू धर्मीय व्यक्तीला जोरदार मारहाण केली. हातातल्या हेल्मेटनं त्यानं या व्यक्तीला इतकी मारहाण केली की या व्यक्तीचा रुग्णालयामध्ये मृत्यू झाला. त्यामुळे या प्रकरणामध्ये ज्या कार्यक्रमाला हा तरुण गेला होता त्या तरुणाची चौकशी करा, त्या कार्यक्रमामधल्या भाषणांची चौकशी करा, अशी मागणी Nitesh राणेंकडून केली जाते.